हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि शणूचे पप्पा मला काहीतरी सरप्राईज देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे ओजस रेडी झालाय स्कूलला जायला. ओजू, स्कूलला जायचं? Done done done.
तर आता संपदाला दुपारी सरप्राईज आहे, आपल्याला जायचंय बाहेर फिरायला, पण ते गेल्यावर समजेल आता.
आत्ता सांगा ना,
आता नाही सांगू शकत, सरप्राईज आहे ते.
थोडासा क्ल्यू तर द्या.
दुपारी मम्मीला सरप्राईज दे बेटा आपल्याला. मम्मीला बाय कर, चला आपण जाऊ.
बाय.
जा.
1 2 3, चल पटकन पटकन चल. 4 5 6 7 8 9 10. हे ओजसला स्कूलवरून रिटर्न घेऊन आली आहे आणि इथे सलोनीच्या पप्पांनी पूर्ण टेरेसला पाणी वगैरे मारलेलं आहे. पूर्ण टेरेस स्वच्छ झालेला आहे. झाडांना पण पाणी टाकले.
A few moments later.
So guys, तुम्हाला लक्षात आलंच असेल मला सलोनीचे पप्पा कुठे घेऊन आले ते. गाईज, हे सरप्राईज होतं माझ्यासाठी मूवीचं, पुष्पा 2चं. तर आम्ही आता मूवीला आलोय.
पुष्पा 2 चे तिकीट कालच बुक केले होते.
सो let's go, बघूया मूवी कसा आहे आता. बरेच दिवस झाले आम्ही मूवी बघायला सिनेमॅक्सला आलेलो नव्हतो. बट सलोनीच्या पप्पांच्या डोक्यात कसं काय आलं की मूवीला संपदाला घेऊन जावं असं, तर खूप छान वाटत होतं. आणि मूवी बघूया आता कसा असेल. सर्व जणांकडनं ऐकलेलं होतं की pushpa 2 खूप सुंदर आहे असा. सो आम्ही थोडे फोटो वगैरे काढले आणि चला आता बघूया.
ना जाने कैसा एहसास है, बुझती नहीं है क्या प्यास है.
सो गाईज, अशा प्रकारे आजचं सरप्राईज आणि आजचा असा एन्जॉय होता. सो आजचा आमचं तुम्हाला व्लॉग कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.